अज्ञातांनी केलेल्या गोळीबारात माजी नगरसेवकांसह सामाजिक कार्यकर्त्यांचा मृत्यू. याबाबत असे की, भुसावळ शहरातील न्यू सातारा रोडवरील मरीमाता मंदिर परिसरात दिनांक 29 रोजी रात्री साधारण 10 वाजेच्या सुमारास माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सामाजिक कार्यकर्ते संतोष राखुडे हे दोघे कारमध्ये बसलेले असताना दोघांवर अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडल्या. हल्ल्यात दोघांचा मृत्यू झाला असून त्यांना भुसावळ शहरातील खासगी रुग्णालयात नेण्यात आले आहे. तिथे डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेतली असून सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आहेत. जुन्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान खुनाच्या घटनेमुळे भुसावळ पुन्हा एकदा हादरले आहे. भुसावळ शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक गजानन पडघण आणि त्यांचे सहकारी फरार संशयित आरोपीविषयी माहिती गोळा करीत आहेत. दोघं मयत यांना जळगाव शासकीय महाविद्यालय येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले आहे. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.